नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत पंचकर्म आणि आपल्या आयुष्यामध्ये त्याचं महत्त्व. माझं नाव आहे डॉक्टर मिलिंद सुधाकर सज्जनवार. mauli hospital yavatmal येथे आम्ही दर चौथ्या रविवारी येथे आयुर्वेदाची सेवा देत असतो. मी आणि माझी टीम वर्धा, यवतमाळ, हिंगणघाट आणि नागपूर या चार शहरामध्ये आयुर्वेदाची शुद्ध प्रॅक्टिस करतो आणि पंचकर्माची प्रॅक्टिस करतो. आणि आपण प्रत्येक वेळेस एक नवीन विषय घेऊन येतो. आज आपण बोलणार आहे पंचकर्मावर. जसं कोरोना काळामध्ये एक नवीन मोठा सामाजिक आणि जागतिक स्तराचा स्तरावरचा बदल आपल्याला दिसून आला आणि प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये एकदा परत बघण्याची, परत परत आपलं काय चुकते हे बघण्याची एक वेळ आपल्याला, एक संधी आपल्याला कोरोनाने दिली. तर असं लक्षात आलं की जी काही आधुनिक प्रगती आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये बघतो ही पूर्णता नसून ती कुठेतरी तोकडी आहे आणि परत आपल्या मूल तत्वावर जाणे आणि मूळ सवयी ज्या आपल्या दैनंदिनी होती त्यामध्ये बघणे आणि ती अवलंब करणे ही गरजेची आहे असं आपल्याला त्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लक्षात आलं. आणि आयुर्वेदाचं महत्त्वही या वेळेत फार अधोरेखित झालं. तर आज आपण तो पुन्हा विषय घेतोय की आपलं आरोग्य हे का बरं महत्त्वाचं आहे. जेव्हापासून ही मानवाची उत्क्रांती झालेली आहे, प्रत्येक व्यक्ती हा आजच्यापेक्षा येणारा नवीन दिवस हा उत्तम पद्धतीने कसा होईल आणि त्याचं आरोग्य, आयुष्य कशा पद्धतीने पुढे चांगलं होईल यासाठी तो परिश्रम घेत असतो. तर प्राचीन ग्रंथांमध्ये जे सांगितलेलं आहे की मानवी शरीर आणि मानवी आयुष्य हे कशासाठी बनलेलं आहे, तर धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ त्याला सांगितले गेलेले आहेत. जेव्हा एखादा व्यक्ती जन्माला येतो बाळ स्वरूपात, तर त्याला धर्म आणि मग नंतर अर्थ, मग काम आणि पुढे मग जेव्हा त्याचं आयुष्याचं उत्तरार्ध चालू होतं त्यामध्ये मोक्ष, अशा चार पुरुषार्थातून तो पुढे जातो. आणि या सगळ्या पुरुषार्थाचं साधन आणि सर्व सुखाचं साधन म्हणजे आपलं शरीर आहे. मला एक सांगा, जर आपलं शरीर उत्तम आणि सुदृढ असेल तरच आपण ह्या पुरुषार्थ पार करू शकतो. पुरुषार्थाचा भाग बऱ्याच लोकांना समजणार नाही, पण मी असं म्हणेल की जे लोक आपल्या आयुष्यामध्ये एक ध्येय घेऊन जात आहे, ज्यांना कुटुंबाची जबाबदारी असेल किंवा एखाद्या व्यवसायाची जबाबदारी त्यांच्यावर असेल किंवा एखाद्या इप्सित त्यांना साध्य करायचं आहे किंवा देशासाठी काहीतरी करायचं आहे किंवा आपल्या समाजासाठी काही करायचं आहे, कुटुंबासाठी करायचं आहे किंवा स्वतःसाठी पण काही करायचं असेल, तर हे सगळं करताना त्याचं जे शरीर आहे हे प्रत्येक वेळेस ज्या पद्धतीची दैनंदिनी असेल, खाणंपिणं असेल, सवयी असेल किंवा काही मानसिक तत्व असतील, यामुळे त्याचं शरीर बिघडणार आहे. आणि ह्या प्रोसेसमध्ये जेव्हा तो आपल्या शरीरामध्ये काही कमतरता किंवा अडथळे किंवा आजाराच्या स्वरूपात जर तेव्हा तो थांबला जाईल तर त्याचं ध्येय गाठता येणार नाही किंवा त्याचं जे काय कार्य त्याला त्याचं करायचं आहे ते करणं होणार नाही. म्हणून आपलं शरीर सुदृढ ठेवण्यासाठी आणि ज्यांचं आजारी शरीर असेल ते दुरुस्त करण्यासाठी या दोन्ही कर्मासाठी पंचकर्म फार उत्तम काम करतं असं दिसून येतं. नाहीतर बरेचदा असं होतं की आपण आपल्या ध्येय गाठण्याच्या प्रोसेसमध्ये बरेचदा शरीराचा आवाज ऐकत नाही. आपल्याला कुठेतरी सुरुवातीलाच कधीतरी पायाची नस लागते किंवा झोप येत नाही किंवा अन्न जेवल्यानंतर थोडंसं पोटामध्ये ॲसिडिटीसारखं वाटतं, पण आपण ते जे काही शरीराचे आलेले संकेत आहे किंवा स्टिम्युलस आहे ते आपण इग्नोर करतो आणि पुढे जात असतो. आपण आपल्या ध्येयाकडे वळत असताना इतके मशगूल झालेलो असतो की शरीराच्या ह्या छोट्या छोट्या संकेतांना आपण विसरतो आणि मग हेच छोटे संकेत एक दिवस एक मोठा आजार आपल्यासमोर आणतात आणि मग आपण ज्या स्पीडने आपल्या ध्येयाकडे जात असतो तिथे एक मोठा स्पीड ब्रेकर बसतो आणि आपण थांबतो. आणि मग किंवा हृदयामध्ये दुखणं असेल किंवा लिपिड प्रोफाईल वाढलेली आहे किंवा अशी अतिशय प्रमाणामध्ये शरीरामध्ये थकवा आहे, वजन वाढलेलं आहे, स्त्रियांमध्ये गर्भाशयाचे पाळीचे आजार असतील, हे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपल्याला हे आजार डोकावताना दिसतात. आणि मग आपण आपलं रुटीन आयुष्य सोडून किंवा आपला व्यवसाय सोडून, काम सोडून, नोकरी सोडून मग आपण डॉक्टरांकडे हॉस्पिटलमध्ये जातो आणि ते एका गोळीनं किंवा दोन तीन महिन्याच्या Treatment ने ते त्यातून मोकळा होण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक वेळेस ते होईल असं नाही आहे. मुळात हे आपण बघायला पाहिजे की हीच ती वेळ आहे आपण आपलं शरीर दुरुस्त करण्यासाठी. आणि प्राचीन ऋषीमुनींनी ह्याच कारणासाठी पंचकर्माचे नियोजन केलेलं आहे. जर आपलं हे जे पूर्ण शंभर वर्षाचं आयुष्य जर आपल्याला जगायचं असेल तर आपलं शरीर हे जन्म झाल्यापासून वयाच्या चाळीस वर्षापर्यंत फार उत्तम पद्धतीचं राहतं. कारण जन्म झाल्यानंतर जे आईचं दूध पिलं जातं त्या दूध पिण्या पिण्याचा जो परिणाम आहे किंवा त्याचा जो फायदा आहे तो वयाच्या तीस ते पस्तीस वयापर्यंत आपल्याला टिकतो. आणि साधारण पस्तीस ते चाळीस वर्षानंतर आपल्या शरीराचं डिजनरेशन चालू होतं, ते आपल्या शेवट पद्धती राहतं. तर जे आपली शक्ती वाचवून खेळतात, जे शक्ती आपली टिकून खेळतात आणि पुढे जातात आणि निसर्ग नियमानुसार जी आपली दैनंदिनी आखून दिलेली आहेत आणि आयुर्वेदाचे जे नियम सांगितले गेलेले आहेत त्याला जेवढे जास्तीत जास्त पद्धतीने पाळतात तेच पुढे चालून या आयुर्वेदाच्या अनुषंगाने आपलं ध्येय पण गाठतात आणि शरीर पण निरोगी टिकतात. कारण आयुष्यभर मरमर करून जो काही आपण पैसा कमवतोय, यश कमवतोय, ते पुढे चालून हे पूर्ण आरोग्यासाठी लावावं लागू नये आणि आपण ज्या ध्येयाने पुढे जातोय ते आपलं तिथेच थांबलं आहे आणि आपण पूर्ण वेळ आजारीच राहतोय, तर हे योग्य नाही आहे. म्हणून जे सुज्ञ नागरिक असतील, जे सु सुज्ञ व्यक्ती असतील, त्यांनी वेळीच आपल्या आरोग्याचा आणि शरीराचा आवाज ऐकायला पाहिजे आणि पंचकर्माची कास धरायला पाहिजे. आता प्रश्न असा पडेल की कुठलं पंचकर्म करायचं, कधी करायचं, आवश्यक आहे की नाही, सुरुवात त्याचे नियम आहे का काही? बरेचदा आम्ही असं ऐकलं आहे की पंचकर्म केल्यानंतर थकवा येतो, आपल्या सुट्ट्या घ्यावं लागतील, मला सुट्ट्या नाही आहे, मला वेळ नाही आहे. तर असे असंख्य प्रश्न जरी असले तर मी असं म्हणेल की तुम्ही आपल्या जवळच्या सुज्ञ वैद्यांकडे जा किंवा तुम्ही माऊली हॉस्पिटलमध्ये यवतमाळमध्ये येऊन आम्हाला भेटू शकता. आम्ही पंचकर्माविषयी तुम्हाला आधी योग्य ती माहिती देऊ. असं बऱ्याच लोकांना असं वाटतं की मी मला तर सात दिवस सुट्टी आहे, तर मी पंचकर्म करून घेतो. तर असं हे धावपळीत करण्याचं काम नाही आहे. याला पूर्ण तुम्ही वेळ द्यायला पाहिजे. पंचकर्माची जी प्रोसेस आहे ती पूर्ण समजून घ्यायला पाहिजे. कारण की तुम्ही बघा, तुमच्या म्हणजे शरीरामधून अनावश्यक घटक किंवा टॉक्सिन आपल्याला बाहेर काढायचं आहे, अनावश्यक मळ बाहेर काढायचा आहे. तर ह्या प्रोसेसमध्ये तुम्हाला खाण्यापिण्याचे काही विशिष्ट नियम आहे, तुम्हाला ते शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यता देणारं आणि स्थिरता देणारं ते पंचकर्म आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला वेळ आहे म्हणून तीन दिवसात गडबडीत ते आटपून टाकायचं किंवा काही डॉक्टर करतही असतील तर ते अत्यंत चुकीचं आहे. आणि तुम्ही ह्याकडे स्वतः तुमच्या शरीराविषयी जबाबदारीने बघून वैद्यांकडून ती प्रोसेस समजून घ्या आणि जेव्हा तुम्हाला अशा पद्धतीचा वेळ असेल तर तेव्हाच ते तुम्ही करा. आता सध्या जो काही हिवाळ्याचा ऋतू सुरू आहे, हा ऋतू एकदम उत्तम ऋतू आहे. यामध्ये शारीरिक बल चांगलं असतं, भूक चांगली असते. तर मला असं वाटतं की ज्या व्यक्तींना आपलं आरोग्य टिकून राहण्याविषयी जर पंचकर्म करायचं असेल तर हा तो एकदम योग्य काळ आहे. या काळामध्ये तुम्ही आपल्या शरीरासाठी व्यक्तिशः बस्ती हा Treatment खूप चांगला आहे. ज्यांना अंगाला पूर्ण स्नेहन करण्याची गरज ह्या ऋतूमध्ये जास्त आहे, पूर्णपणे अंगाला मालिश झाली, स्नेहन ज्याला आम्ही म्हणतो, मालिशनंतर औषधीयुक्त औषधांचा, काढ्यांचा वाफारा घेणे हे त्याच्यानंतर जी दुसरी Treatment आहे. आणि तुमच्या प्रकृतीनुसार, वयानुसार आणि तुमच्या आजारानुसार जे वैद्य तुम्हाला किंवा Ayurvedic डॉक्टर तुम्हाला जी बस्ती सांगतील तो बस्ती तुम्ही घ्यायला पाहिजे. मोठ्या आतड्याची जी शोषण शक्ती आहे ती पोटापेक्षा दीडपट जास्त असते. त्याच्यामुळे बस्ती वाटे जे दिलेलं औषध आहे ते जेव्हा शरीरामध्ये शोषलं जातं तेव्हा आपल्या शरीरामध्ये भरपूर उत्तम गुणांची वृद्धी होते आणि आपल्याला आरोग्य प्राप्त होतं.
बऱ्याच लोकांना असं वाटतं की पंचकर्मामध्ये बस्तीची Treatment आहे ती फक्त पोट साफ होण्यासाठी आहे, असं नसून आयुर आयुर्वेदातला बस्ती आणि नॅचरोपॅथी आणि ॲलोपॅथीमध्ये सांगितलेला इनिमा याच्यामध्ये फक्त प्रोसिजरमध्ये सारखेपणा आहे, पण त्यांच्या दोघींचे ध्येय वेगवेगळे आहे. ऑब्व्हियस आहे की आयुर्वेदातले काही बस्ती हे पोट साफ पण करतात, पण पोट साफ करणे हा एकमेव हेतू बस्तीचा नाही. त्यापेक्षाही वेगळ्या शरीराचं पोषण करणे, शरीराचं न्यूट्रिशन देणे, आजारांची Treatment म्हणून बस्ती करणं, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे असंख्य बस्ती आयुर्वेदामध्ये आलेले आहे. किंबहुना आयुर्वेदामध्ये जे ग्रंथ आलेले आहेत त्यामध्ये विशिष्ट अध्यायच बस्ती या संकल्पनेवर आणि त्याच्यावर येणाऱ्या औषधींवर त्यांनी लिहिलेले आहेत. तर एवढं मोठं वर्णन आपल्याला संहितेमध्ये बस्तीच्या किंवा पंचकर्माच्या बाबतीत आपल्याला आढळतं. तर पंचकर्माविषयी खूप बोलता येईल, पण आपण फक्त पंचकर्माचं महत्त्व याविषयी इथं सांगतोय. आणि जे लोक ज्यांचं शरीर म्हणजे विशेषतः पंचकर्म कोणी करायला पाहिजे तर ज्यांचं आयुष्य खूप धकाधकीचं आहे, ज्यांना खूप मानसिक ताणतणावातून जावं लागतं किंवा एका मोठ्या आजारातून ते उठलेले आहे, कॅन्सर किंवा एखाद्या किडनीच्या किंवा हृदयासंबंधी आजाराचं ऑपरेशन झालेलं आहे किंवा रेडिएशन झालेले आहेत आणि त्यांना शारीरिक शक्ती कमी झालेली आहे, अशाही लोकांना इम्युनिटी वाढवण्यासाठी आपण पंचकर्म करू शकतो. आणि त्यांना सोबत जर त्याचं जर योग्य औषध दिलं गेलं तर अजून उत्तम आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की मी ऑलरेडी औषधं खातोय, ॲलोपॅथीचे औषधं खातोय, आयुर्वेदाचे औषधं आम्हाला चालतील का, किंवा मला अजून एखाद्या डॉक्टरांचे औषध चालू आहे. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही जेव्हा एक ॲलोपॅथीचे औषधं खात असतात किंवा होमिओपॅथीचे, तुम्ही जेवण तर करतच असतात, तर जेवणाला तुम्ही नाही म्हणत नाही, तर जेवणामध्ये जे तुम्ही पदार्थ खातात ते वनस्पतीजन्यच आहे. आणि आयुर्वेदामध्ये जे औषधं असतात ते तीन कॅटेगरीमध्ये येतात, एक वनस्पतीजन्य, एक प्राणीज प्राण्यांपासून मिळवलेले आणि तिसरं म्हणजे खनिज. तर तिन्ही पदार्थ हे पोटामध्ये पचनातून ॲब्झॉर्ब होतात. म्हणून मला असं वाटतं की काही मोजके अपवाद सोडले तर तुम्हाला Ayurvedic औषधं तुमच्या सुरू असलेल्या ट्रीटमेंटसोबत घ्यायला काहीही अडचण नाही. आणि अशा पद्धतीने पंचकर्म आम्ही दिलेले Ayurvedic औषधं त्याची प्रॉपर नाडी परीक्षण करून आणि त्या आजाराला असलेले योग्य पथ्य हे जर सांगड जर घातली तर मला असं वाटते की आपल्या ला असलेले मोठमोठे आजार किंवा कुठल्याही पद्धतीची जी शारीरिक तक्रार असेल तर त्यातून आपण मोकळे होऊ शकतो. तर एवढं हे सगळं सोपं प्रकरण आहे, पण यासाठी गरजेचं आहे की याविषयीची जागरूकता. तर घरातली जी करणारी म्हणजे स्वयंपाक करणारी स्त्री असेल, जी किचनमध्ये असते, तिची ही जबाबदारी जास्त आहे, कारण की तिच्या हातामध्ये सगळ्या कुटुंबाच्या पोषणाची जबाबदारी आहे. ज्या पद्धतीचं तिला खाण्यापिण्याच्या आणि स्वयंपाक बनवण्याची जी तऱ्हा असेल त्याचा परिणाम त्यांच्या मूळ तब्येतीवर होतो. म्हणून बरेच लोकांना असं मी म्हणेल की ज्यांच्याकडे खूप तिखट खाण्याची सवय असेल किंवा खूप गोड खायची सवय असेल किंवा शिळं अन्न खाण्याची सवय असेल, तर ह्या सगळे प्रकार थांबवून आत्ताच्या काळामध्ये जेव्हा आपल्याला बघतोय की न्यूट्रिशन आपल्याला म्हणजे ताज्या अन्नातूनही मिळणं आता कठीण झालं आहे, तर अशा वेळेस आपण आपलं खाणं हे उत्तम पद्धतीचं ठेवायला पाहिजे. कारण आपण पंचकर्म करून चांगले होऊ, पण परत ते शरीर चांगलं ठेवणं गरजेचं आहे. आणि बरेचसे फक्त खाण्यापिण्याचेच नाही तर आपली दैनंदिनी कशी असायला पाहिजे, आपला रोजचा आहार कसा असायला पाहिजे, आपलं काम कसं असायला पाहिजे, मानसिक स्थिरता आणि शांती कशी मिळेल, अशा स्वरूपाचं स्वतःची प्रॅक्टिस कशी करता येईल, अशा सर्वांगीण पद्धतीने विचार करून आयुर्वेदाने आरोग्य कसं टिकता येईल ह्याकडे लक्ष दिलेलं आहे. म्हणून ज्यांना आपलं आरोग्य टिकून राहावं, आपल्या कुटुंबाचं आरोग्य टिकून राहावं असं जर वाटत असेल तर त्यांनी आयुर्वेदाची कास धरा. आणि हा जो हिवाळा आहे ज्यामध्ये आता थंडीच्या सीझनमध्ये ज्याला आपण हेल्दी सीझन म्हणतो, पण तो हेल्दी सीझन तुम्ही नुसते घरी राहा बसून आहेत आणि तुम्ही पाहिजे ते खात आहे आणि आपोआप हेल्दी असं होणार नाही आहे. त्या हेल्दी सीझनला हेल्दी करण्यासाठी तुम्हाला दोन काही मयत काही प्रयत्न करावा लागणार आहे. तर यासाठी मी तुम्हाला असं आवाहन करेल की जे हे लोक हा व्हिडिओ बघत आहे त्यांनी लगेच आपल्या स्वतःमध्ये बघून प्रश्न विचारायला पाहिजे की खरंच मला हे गरजेचं आहे का, माझं आरोग्य कसं आहे. हा प्रश्न विचारल्यानंतर जर उत्तर असेल की नाही, मला काही आरोग्याच्या तक्रारी आहे आणि पुढे मला जाताना होऊ शकतात, तर त्या सगळ्यांनीच जवळच्या वैद्यांकडे किंवा आमच्याकडे येऊन आयुर्वेदाचा सल्ला घ्या, पंचकर्माविषयी माहिती घ्या आणि तुमच्यासाठी काय योग्य पंचकर्म आहे त्याची माहिती घ्या आणि लगेच तुम्ही सुरुवात करा आणि तुमचं शरीर सुदृढ ठेवण्यासाठी पहिलं पाऊल उचला. धन्यवाद.